पश्चिम खेड तालुक्यातील देशमुखवाडी विकासापासून अनेक दशकं दूर असलेलं एक विस्थापित गाव. या गावाला विकासाच्या वाटेवर आणलंय युवा सरपंच दत्ताभाऊ देशमुख यांनी. जलजीवन मिशन, स्मार्ट शाळा, स्वच्छतागृह, दुग्ध व्यवसाय, आरोग्य शिबिरं आणि सी एस आर मधून मिळवलेले कोट्यवधींचे प्रकल्प यांमुळे गावामध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. सदैव प्रयत्नशील राहून देशमुखवाडीच्या विकास यात्रेला चालना देणाऱ्या सरपंच दत्ताभाऊ देशमुख यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी दत्तात्रय अनिल देशमुख, लोकनियुक्त सरपंच देशमुखवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे. खऱ्या अर्थानं सामाजिक जीवनात काम करत असताना गेले दोन वर्षापूर्वी गावच्या राजकारणात सहभागी होत असताना गावची इलेक्शन दोन हजार तेवीसमध्ये सरपंच पदासाठी लढलो आणि त्यावेळेस लोकनियुक्त सरपंच म्हणून जनसामान्यांच्या आशीर्वादाने मी निवडून आलो. गेले दोन वर्षापासून खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी सरपंच म्हणून देशमुखवाडीमध्ये अनेक उपरोक्त कार्यक्रम या ठिकाणी करत असताना सामान्य लोकांना आवश्यक असलेली सर्व कामे या ठिकाणी करत आलो आहे. मागील दोन वर्षामध्ये सरपंचपद भूषवत असताना सी एस आरच्या माध्यमातून असेल किंवा डी पी डी सीच्या माध्यमातून असेल अनेक विधायक कामं मी माझ्या गावामध्ये करत आलेलो आहे. सी एस आरच्या माध्यमातून गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या आवश्यक असणारे वीस लॅपटॉप जे शैक्षणिकदृष्ट्या गरज असलेल्या विद्यार्थ्यांना आणि अजून शिक्षणाचा दर्जा उंचावण्यासाठी जी गरज ओळखून एका इलॅस्टिक रन या कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी वीस लॅपटॉप माझ्या शाळेसाठी मी या ठिकाणी प्राप्त केले. आत्ता हंसमन कंपनीच्या माध्यमातून माझ्या गावामध्ये बायोगॅस असेल किंवा गरजवंत लोकांना ज्यांना आजपर्यंत खऱ्या अर्थानं शौचालयाची गरज होती अशा गरजवंत लोकांना शौचालय बांधून देण्याचं काम हंसमनच्या माध्यमातून मी सी एस आरमध्ये करत आहे. त्याचप्रमाणे गावातील जे गोरगरीब लोक आर्थिकदृष्ट्या मागास आहे अशा लोकांचे आर्थिक स्तर उंचावण्यासाठी हंसमन कंपनीच्या माध्यमातून कुक्कुटपालनाचे केज उपलब्ध करून घेतले आणि ते गावातील गरजवंत लोकांना वितरित करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे गेले अनेक वर्ष म्हणजे स्वातंत्र्य काळापासून आमच्या गावामध्ये खरमरवाडी म्हणून एक वस्ती आहे, त्या वस्तीमध्ये अनेक वर्षापासून स्मशानभूमी उपलब्ध नव्हती, तरी त्या ठिकाणी एक सुसज्ज अशी स्मशानभूमी मी या ठिकाणी बांधली. त्यामध्ये अंतर्गत रस्त्याची खूप बिकट अवस्था होती, ती हे अंतर्गत रस्ते मी खरमारवाडी या ठिकाणी बांधले. खऱ्या अर्थानं पण सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये त्या गावा वाडीमध्ये कुठल्याही प्रकारच्या सुखसोयी उपलब्ध नव्हत्या, त्या सुखसोयी मी आज या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या. खऱ्या अर्थानं त्या वाडीचं लोकांना भेटल्यानंतर खऱ्या अर्थानं त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं आज सरपंच झाल्याचा अभिमान मला त्या ठिकाणी वाटला. आज मी माझ्या गावामध्ये सोलर मॉडेल म्हणून एक संकल्पना या ठिकाणी आप अंमलात आणतोय आणि दाना इंडियाच्या माध्यमातून सी एस आरच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं एक शंभर कुटुंबांना एक किलोवॅटचा सोलर प्रकल्प मी माझ्या गावामध्ये येणाऱ्या ह्या मार्चच्या अगोदर या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. हा माझ्यासाठी पुढचा खऱ्या अर्थाने ड्रीम प्रोजेक्ट माझ्या गावासाठी राहणार आहे. मा सरपंच होत असताना मागील काही दिवसामध्ये डी पी डी सीच्या माध्यमातून अंतर्गत रस्ते असेल, हे मी बऱ्यापैकी सर्व पूर्ण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. उर्वरित रस्ते मी यापुढील कालावधीत पूर्ण करणार आहे. माझ्या गावामध्ये जलजीवनच्या माध्यमातून साधारणतः एक सत्याऐंशी लाखाची एक योजना मंजूर झाली होती मागील कालावधीत. ती अपूर्ण राहिलेली योजना मी पूर्ण करत असताना त्यावेळी त्या ठिकाणी फक्त एक सतरा हजार लिटरची पाण्याची टाकी आम्हाला उपलब्ध होती त्या डी पी डी पी आरमध्ये. तिची क्षमता वाढून मी ती साधारणतः आता चाळीस हजार लिटरची क्षमता वाढून तिची क्षमता वाढून ती आज पूर्ण केलेली आहे. त्यावेळेस त्यामध्ये सौर चा कुठल्याही प्रकारचा उपलब्धता नव्हती, तर त्यावर दहा किलोवॅटचा सौर प्रोजेक्ट त्यामध्ये टाकून गावातील येणारा जो लाईट बिलचा ग्रामपंचायतचा खर्च तो कमी करून आज मार्च मागच्या मार्चपासून तो माझी लाईटची मोट पाण्याची मोटार त्या सौरवरती चालत आहे. त्यामुळे माझ्या ग्रामपंचायतचा होणारा खर्च त्यामुळे टाळला आहे. लाईट बिल झिरो झालेला आहे, त्यामुळे ग्रामपंचायतचा त्या बाबतीत फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे पाण्याच्या टाकी होत असताना जलजीवनची लाईन त्यावेळेस सात किलो केवीच्या मोटरी आपल्याला मंजूर झाल्या होत्या, त्याची क्षमता वाढून त्या दहा एच पी पर्यंत करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे पाण्याचा फोर्सही मोठ्या प्रमाणात आपल्याला उपलब्ध होणार आहे. ज्या मोटरच्या लाईनी आपण एम एस सी बीवरती वापरतोय त्यासाठी गव्हर्नमेंटच्या सोयीनुसार त्याही सौरच्या माध्यमातून ग्रामपंचायत आपण उपलब्ध करून देणार आहे, हेही करणार आहे. त्याचप्रमाणे दिशा फाउंडेशनच्या माध्यमातून गोरगरीब शेतकऱ्यांना कमीत कमी पंचवीस गायी त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिल्या. त्यासाठी दिशा फाउंडेशनकडनं वीस हजार अनुदान प्राप्त करून शेतकऱ्यांचं कॉन्ट्रीब्युशन त्यामध्ये ॲड करून आम्ही लोणी या ठिकाणी त्या गायी परचेस केल्या आणि त्या गायांचे वितरण गावामध्ये करून देऊन दूध उत्पादन वाढीसाठी गावाच्या शेतकऱ्यांना मदत केली. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक वाढ कशी होईल यासाठी शंभर टक्के प्रयत्न केले आणि आज दिशा फाउंडेशन माध्यमातून आज कमीत कमी तीस कुटुंबांना या ठिकाणी गायी प्राप्त झालेल्या आहे. त्यामुळे त्या तीस कुटुंबाचं आर्थिक स्थैर्य उंचावण्याचं काम ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. हे सर्व करत असताना या काळात अजून पुढे अजून विधायक कामं सी एस आरच्या माध्यमातून असन, आमदार फंडाच्या माध्यमातून असन, डी पी डी सीच्या माध्यमातून असन आपण ते करणार आहोत. गावच्या विकासामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं उपसरपंच असेल, सरपंच, सर्व सदस्यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलं. अनेक युवा सहकार्यांनी या ठिकाणी मला मदत केली आहे. त्यामध्ये आमचे मार्गदर्शक आदरणीय शांताराम अण्णा देशमुख असेल, त्याचप्रमाणे माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय अतुलभाऊ देशमुख असेल, या सर्व लोकांनी मला या माझ्या गावच्या विधायक कामासाठी मदत केली. राजकारणामध्ये या लोकांचे कायम मला मदत राहत असे. प्रामुख्याने या ठिकाणी मला उल्लेख करावा असं वाटतो, ज्या युवक वर्गाने खऱ्या अर्थानं मला सरपंच होण्यासाठी मदत केली त्या सर्व सहकाऱ्यांचे या आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी खऱ्या अर्थाने या ठिकाणी धन्यवाद देतो. थांबतो. धन्यवाद.